विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार भाजपमध्ये येण्याच्या वावड्यावर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार तीन पासून राज्यात विधानसभा विरोधी पक्षनेते भाजपमध्ये येण्याची परंपरा आहे. सध्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र अखेरपर्यंत काँग्रेसमध्ये राहण्याचा संकल्प केलाय. ते एकवचनी आहेत असा माझा विश्वास असून ते भाजपमध्ये येणार नाहीत, अशी प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी दिली.
माझ्यावर कोणतीही जबाबदारी नाही. असं झालं आहे, दोन हजार तीनच्या नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेतल्या विरोधी पक्षाच्या खुर्चीला एक शाप लागला. तो शाप असा आहे की जो जो विरोधी पक्ष नेता म्हणून त्या खुर्चीवर बसतो, पहिल्यांदा नारायण राणे आले, सर्वात पहिले एकनाथ शिंदेजी आले, नाही एकनाथ शिंदे आता आले, पहिले नारायण राणे आले, मग विखे पाटील आले, मग एकनाथ शिंदे आले, मग अजित दादा. तेव्हा चारदा अशा घटना झाल्यामुळे लोकांना तसं वाटतं, पण माझा त्यांच्या शब्दांवर पूर्ण विश्वास आहे. ते एकवचनी आहे. त्यांनी सांगितलं की मरेपर्यंत मी पक्ष बदलणार नाही. माझ्या दृष्टीने ते एकवचनी नेतृत्व आहे. जसं माझं दिलदार नेतृत्व म्हणून ते कौतुक करतात, ते एकवचनी नेतृत्व नेतृत्व असेल, ते काही पक्षात येणार नाही.